बरं.
कसं
हं, बरं.
हॅलो, मी ग्रामपंचायत सदस्य पोपट हाके बोलतो आहे. गेल्या वर्षी गतवर्षी पावसाचं प्रमाण पूर्णपणे न पडल्यामुळं गावात पाण्याची टंचाई भीषण अडचण निर्माण झाली. त्यासाठी आम्ही सर्व बॉडीने एकत्र येऊन आमच्या गावचे विद्वान सरपंच राजाभाऊ पवार यांना काही करून गावाला पाण्याची पिण्याची सोय करावी लागते असं त्यांना आग्रह धरला. त्यांनी काल स्वतः टँकर स्वखर्चाने विकत घेऊन गावाला मोफत पाणी देण्याचं कबूल केले आणि आज त्यांनी प्रत्यक्षात टँकर पाणी ते घेऊन आलेत. आता जोपर्यंत पाऊस पडल पडत नाहीत आणि गावाला पाण्याची प्यायची अडचण दूर होत नाही तोपर्यंत पाण्या टँकर हा चालू राहणार.
किती असणार टँकर असेल तर काय टँकर दिवसभरामध्ये किती चालणार?
हा जोपर्यंत जेवढं गाडीला खेपा होतील तोपर्यंत आम्ही सरपंचाला सांगणार आहे बाबा तेवढं पाणी पुरवठा करा म्हणून.
ज्या गाव
प्रशासनाला मागणी केली ते, परंतु झाला विषय असा की आपलं कोर्टेगाव हा उजनी धरणाच्या अंडरखाली येत असल्यामुळं त्यांनी नकार दिला. त्यासाठी दोन महिने झालं उजनीला पाणी येत नाही, तर दोन महिन्यापूर्वी पाण्याची पूर्ण अडचण आली. आता काल काय झालं, कालच्या ह्या आठवड्यात पाण्याचा पूर्णपणे गावात कसलाही पाण्याचा सो म्हणजे सोर्स नाही. त्यासाठी आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंचाला बोललो, सरपंचा कानावर घातला आणि सरपंचाने तो मान्य केला आणि गावासाठी त्यांनी स्वखर्चाने पाणी देण्यास कबूल केली.
चालू झालं.
त्या पद्धतीने आजपासून पाणी चालू केले तर पाऊस पडून पाणी चालू राहणार.
आज मौजे कोर्टी येथे कोर्टी गावचे विद्यमान सरपंच राजूभाऊ पवार यांच्या वतीनं जी पाण्याची जी भीषण टंचाई या ठिकाणी निर्माण झाली आहे, पिण्याच्या पाण्याची असू द्या, घरामध्ये सांड वापरण्यायोग्य पाणी असू द्या, जनावरांच्या पिण्याचं पाणी असू द्या, ही खूप म्हणजे खूप त्या ठिकाणी टंचाई निर्माण झाली. या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी स्वतःच्या खिशातून मोफत या ठिकाणी या गावासाठी संपूर्ण वाड्या वस्त्या असतील, गावठाण परिसर असेल, या ठिकाणी मोफत पाणी पुरवठा आजपासून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. लोकांची या गावातील अशी मागणी होती की गेली पंधरा दिवसापासून या ठिकाणी जो ग्रामपंचायती पाणी पुरवठ्याची विहीर आहे, या ठिकाणी सोनक्याच्या तळ्याच्या शेजारी एक विहीर आहे आणि इकडे धोंडाळीमध्ये विहीर आहे, पण त्या ठिकाणी पाण्याची पातळी पाऊस नसल्यामुळं पूर्ण खाले खालावल्यामुळं या ठिकाणी विहिरीमध्येही पाणी नाही. आणि हा जो भाग येतो तो उजनीच्या क्षेत्रामध्ये येतो. उजनीचा कॅनल आहे, भाटघरचा कॅनल आहे, पण त्या कॅनललाही पाणी न आल्यामुळं या ठिकाणी ही टंचाई निर्माण झालेली आहे. आणि खरं तर राजभाऊंनी सरपंचांना या कोर्टी गावातील सर्व नागरिकांच्या वतीनं व एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून मनापासून धन्यवाद व त्यांचं कौतुक करतो, कारण की एक आदर्श सरपंच काय असतो ते या ठिकाणी यांनी त्यांच्या कार्यातून दाखवून दिलेलं आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे मानून, हे तत्व त्यांनी मानून या ठिकाणी लोकांची सेवा काय करायची आणि कशा पद्धतीनं करायचं, लोकांच्या सेवेत राहायचं हे निश्चितपणाने त्यांनी मोफत पाणी पाजून या ठिकाणी लोकांना त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
जोपर्यंत पाऊस पडत नाही आणि लोकांची मागणी जोपर्यंत पाण्याची थांबत नाही तोपर्यंत ही अविरत सेवा या ठिकाणी सरपंच राजूभाऊ पवारच्या माध्यमातून कोर्टी व या पंचक्रोशातील वाड्या वस्तीतील सर्व नागरिकांना या ठिकाणी राहणार आहे.
आज या ठिकाणी कोर्टी गावातील पाण्याची अडचण भरपूर असल्यामुळे आम्ही सर्वजण मेंबर बॉडी, ग्रामपंचायत सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी सगळ्यांनी ग्रामसेवकांना आग्रह धरून पाण्याविषयी काही आपल्याला तालुका पातळीवरून जिल्हा परिषद पंचायत समितीकडून काही योजना दुष्काळ जाहीर करून पाण्याची सोय होते का आम्ही विचारपूस करता आम्हाला ते अजून गाव जे आहे आपलं म्हणजे दुष्काळग्रस्त नाही आहे असं शासनाकडून आम्हाला सांगण्यात आलं. त्या सांगण्यावरून मग आम्ही सरपंचांना आग्रह धरला की बाबांनो आज वाड्या वस्त्यांना असू दे, कोर्टी गावातल्या नागरिकांना असू दे, सर्वांना पाण्याची फारच अडचण आहे. मग विचार करून ग्रामनिधी तर आपण काय तरतूद होईल का त्याच्यातूनही नाही होणार असं ग्रामसेवकांनी सांगितल्यामुळे मग सरपंचांना आग्रह धरल्यामुळे सरपंचांनी म्हणले मी स्वखुशी स्वखुशीनं सर्व पाऊस पडेपर्यंत पाणी पुरवण्याचा निर्णय घेतो असं सरपंचांनी सांगितलं. आणि काल बारा तास उलटले नाहीत तोपर्यंत सरपंचांनी आज टँकर नवीन आणून स्वतः स्वखर्चाने आज पाणी वाटपासाठी चालू केलेलं आहे. आणि इथून पुढं पाऊस पडेपर्यंत बंदही होणार नाही. आणि असं म्हणजे सर्वांच्या सोयीसाठी असं म्हणजे प्रथम नागरिक जो असतो ते आज ह्या ह्यांच्या कार्यातून सरपंचांनी दाखवून दिलेलं आहे आम्हाला आज. दुसरी गोष्ट म्हणजे आता पाऊस पडायची म्हणजे काय म्हणजे कंडिशन नाही आहे, एक दोन महिने असंच म्हणजे दुष्काळ राहण्याची कंडिशन दिसते. मग एक दोन महिन्यानंतर पाऊस पडेपर्यंत सरपंचाच्या म्हणजे कार्यातून जे गावाला म्हणजे जे सोयी होते असंच ह्या कार्यातून त्यांनी दाखवून द्यावं, त्यांचं कार्य दाखवून द्यावं अशीच अपेक्षा मी बाळगतो. धन्यवाद.
चालू केलंय स्वागत. बोला रांगड बोलायचं आपल्या आपल्या येईल ती मनावर.
आता जे आता सगळ्यांनी सांगितली पाणी टंचाई, ही खरंच एवढी पाणी टंचाई होती. मग ती सगळ्यांनी काल परवा दिवशी बसून सरपंचांच्या कानावर घालून जे आता हे केलं, पाणी चालू केलं आहे, ते गावाच्या वतीनं आता सरपंचाचे आभार मानतो.
कमी कर, कमी.